काही दिवस आणखी एक मुद्दा चर्चेचा ठरतोय, तो म्हणजे रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी आणि रायगडावरील वाघ्याचा पुतळा हटवा अशी मागणी आता होतीये. वाघ्याच्या पुतळ्याऐवजी मावळ्यांचे पुतळे उभारा, सोमनाथ काशीद यांनी ही मागणी केलेली आहे. ओबीसी 12 बलुतेदार नेते सोमनाथ काशीद यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं. शिवाय स्वराज्य हे कुत्र्याच्या जीवावर नाही तर मर्द मावळ्यांच्या बलिदानानं उभं राहिलेलं आहे असंही त्यांनी म्हटलंय.
माझी ही मागणी आहे छत्रपती संभाजीराजेंच्या मार्फत राज्य सरकारकडे की तो कुत्र्याचा पुतळा हटवल्याच्या नंतर ज्या मर्द मावळ्यांनी बलिदान दिलं आहे असे आमचे जिवाजी महाले आहेत, शिवाजी काशीद आहेत, प्रति शिवाजी म्हणून जे सिद्धी जोहरला भेटले, स्वतःचं बलिदान दिलं, तानाजी मालुसरे आहेत, बाजीप्रभू देशपांडे आहेत, कित्येक नावं घ्यायची ज्यांनी बलिदान दिलं आहे त्यांचे पुतळे बसवावे, त्यांचे शिल्प बसवावे अशी देखील मी मागणी करणार आहे. आणि लवकरच छत्रपती संभाजीराजेंच्या सोबत शिष्टमंडळासह राज्य सरकारला या संदर्भात भेट घेऊन मागणी करणार आहे.